लासलगाव पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक API पदी दीपक पाटील यांनी अधिकृतपणे पदभार स्वीकारला. कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळख असलेल्या पाटील यांची मालेगाव कॅम्प इथून लासलगावला बदली झाली असून त्यांच्या आगमनानं स्थानिक गुन्हेगारीवर वचक निर्माण होण्याची अपेक्षा आता व्यक्त केली जाते. दीपक पाटील यांनी यापूर्वी मालेगाव कॅम्प इथं प्रभावीपणे काम केलं असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याबरोबरच विविध गुन्ह्यांची उकल करण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या या अनुभवाचा फायदा लासलगाव परिसरातील शांतता आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी होणार असून पोलीस स्टेशनमध्ये रुजू झाल्यानंतर त्यांनी सहकाऱ्यांकडून परिसरातील भौगोलिक आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीची माहिती घेतली. परिसरात सर्वसामान्य नागरिकांना सुरक्षिततेची भावना देणं हे आमचं मुख्य उद्दिष्ट राहील, असं त्यांनी यावेळी सांगितलं. लासलगाव परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. vedh news साठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.